मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडाची जी काही लॉटरी जाहीर झालेली आहे, konkan मंडळाची जवळजवळ 5285 घरांची लॉटरी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नवी मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि नवी मुंबईच्या प्रकल्पाबाबत अनेक कंप्लेंट, अनेक कमेंट्स येतात की सर, आम्हाला नवी मुंबईच्या प्रकल्पाची माहिती द्या, सानपाडा कुठे आहे, दिघ्याचा प्रकल्प कुठे आहे, नेरूळचा प्रकल्प कुठे आहे, घणसोलीचा प्रकल्प कुठे आहे. घणसोलीचा प्रकल्प आपण अगोदर माहिती पाहिलेली आहे. आज आपण स्कीम कोड क्रमांक 418 आणि 419 DPVG Ventures जे सेक्टर क्रमांक 20 सानपाडा नवी मुंबई या ठिकाणी प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता जो काही DPVG Ventures हा प्रकल्प आहे मित्रांनो, तो अगदी मोक्याच्या ठिकाणी आहे, पाम बीच रोडवरती आहे, आपण पाहणार आहोत पुढे. आणि नवी मुंबईतील एक पाम बीच हा खूप realestate च्या मानाने हा खूप प्राईम लोकेशन आहे. पाम बीचवरती सर्वसामान्यांना घर घेणं हे खूप आवाक्याच्या बाहेर अशक्यच आहे मित्रांनो. आणि त्याच पाम बीचवरती ही म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तुम्हाला पुढे चालून गुंतवणूक करायची, तुम्हाला पुढे चालून भाड्याने द्यायचं असेल तर खूप चांगलं भाडं, खूप चांगले रिटर्न्स या प्रकल्पात मिळणार आहेत. फक्त वीक पॉईंट एवढाच आहे की हे या पोझिशनला खूप वेळ आहे. पोझिशनला वेळ असल्यामुळे तुम्हाला काही बाबतीत तडजोड करावी लागू शकते, तुम्हाला थोडं हॅरेसमेंट होऊ शकते, तुम्हाला थोडं परेशान व्हावं लागू शकतं, थोडीफार तुम्हाला नक्कीच आर्थिक भुर्दंड सुद्धा पडू शकतो, कारण हे प्रकल्पाचे डिटेल्स आपण पाहणार आहोत. पण जे काही पोझिशन डेट दिलेली आहे 2027, 28, 29, त्याच्यापेक्षा पुढे एक एक वर्ष जास्त पकडा, जेणेकरून तुम्हाला वेळेवर तुमची अडचण होणार नाही. म्हणून ज्यांना लॉंग टर्म तुम्हाला थांबायचं असेल तर तुम्ही नक्कीच या प्रकल्पाला ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया स्कीम कोड क्रमांक 418 आणि 419 DPVG Venture Sanpada येथील प्रकल्पाची संपूर्ण माहिती एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आता आपण स्कीम कोड क्रमांक पाहूयाचा काय आहे. 418 स्कीम कोड क्रमांक आहे. मेजर्स DPVG Ventures EWS साठी घरे आहेत या ठिकाणी, दोनच घरे आहेत या ठिकाणी खरं तर. आणि DPVG मध्ये सुद्धा काही इतर स्कीममध्ये सुद्धा घरे उपलब्ध केलेली आहेत. या ठिकाणी जनरल पब्लिक कॅटेगरीसाठी दोन घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे 41.29 square metre, carpet area 19.6 square metre, अर्थातच 325 कार्पेट एरियाची घरे आहेत. कॉस्ट आहे मित्रांनो 14,42,700. नवी मुंबईतील सगळ्यात स्वस्त घर अशी याची ख्याती आहे. पण इथे ॲडिशनल चार्जेससुद्धा लागणार आहे. जसं मी अगोदरच्या व्हिडिओ सांगितलं मित्रांनो की इथे तुम्हाला 10 ते 12 लाख रुपये जास्त लागू शकतात, जे बिल्डरांच्या किमतीवरती डिपेंड आहे, त्यांच्यावरती डिपेंड आहे. 10, 12, 15 लाख ते घेऊ शकतात, पण ते ॲम्युनिटीज काय काय देणार आहेत, काय काय सुविधा आहेत, त्याच्यावरती ते डिपेंड असणार आहेत. त्यांचं GST असेल, त्यांचं डेव्हलपमेंट चार्जेस असतील, हे सुद्धा वेगळे लावले जाणार आहेत. ही फक्त म्हाडाची विक्री किंमत आहे. Stamp duty, registration, maintenance, GST, development charges, parking charges हे सगळे वेगळे लागणार आहेत. EMD भरायचे मित्रांनो 5,000 रुपये. टोटल दोन घरे उपलब्ध आहेत जी जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध आहेत. पत्ता पाहिला तर Palm Beach Road, plot number 9B, sector 20, Sanpada असा त्याचा पत्ता आहे. रेरा क्रमांक पाहू शकता 77727, म्हणजे 77727 असा त्याचा रेरा क्रमांक. टोटल मी बोलणार नाही, शेवटचे चार अक्षरे बोलतो, 7727. आता याच मिरारा क्रमांकानुसार या प्रकल्पाची डिटेल पाहूया. नेमका डेट ऑफ कंप्लीशन कधी आहे, ही घरे कधीपर्यंत तुम्हाला पोझिशन मिळू शकतात, ही सगळी माहिती आपण महारेरा साईटवर जाऊन पाहणार आहोत. चला तर पहा मित्रांनो, आपण महारेराच्या साईटवर आलेलो आहोत. महारेराची जे काही साईट आहे त्याच्यावर आपण हा नंबर टाईप केलेला आहे 77727. त्यानंतर सर्च केलं, त्याच्यानंतर आपल्याला नाव दिसतंय the royal palms. त्या प्रकल्पाचं नाव आहे the royal palms DPVG ventures LLP असं त्या प्रकल्पाचं नाव आहे. इथे व्ह्यू डिटेल्सवर गेला तर तुम्हाला प्रकल्पाचे डिटेल पाहता येतील, कोणत्याही प्रकल्पाचे डिटेल तुम्हाला पाहता येतील. परमिशन गव्हर्नमेंटकडून कधी मिळालेली आहे, ग्रँटेड आहे का नाही, सगळं. पिनकोड 705 आहे. व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एक कॅप्चा कोड टाकून एंटर करायचं आहे. तुम्ही त्यासाठी लॉग इन करू शकता. मी कॅप्चा कोड एंटर केलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्रकल्पाचे डिटेल्स आलेले आहेत. 77727, डेट ऑफ रजिस्ट्रेशन 23 ऑक्टोबर 2024, म्हणजे 23 ऑक्टोबर 2024, एका वर्षभरापूर्वी याचं काम सुरू झालेलं आहे. प्रकल्प अजून तयार नाही मित्रांनो, नव्याने प्रकल्प बनवला जात आहेत. नवी मुंबईतले सगळेच प्रकल्प हे 3-3 4-4 वर्षांतर पोझिशन आहे. इथे पहा, project location Maharashtra, project name the royal palms, propose completion date काय आहे 31 डिसेंबर 2028. लक्षात घ्या, तुम्हाला जर लॉंग टर्म थांबायची इच्छा असेल तरच तुम्ही फॉर्म भरा, अन्यथा फॉर्म भरू नका, कारण तुम्हाला मग Homeloan ची प्रोसेस आहे किंवा हे जे डेट ऑफ पोझिशन आहे ते एक्सटेन्शन होऊ शकतं, 6 महिने, 8 महिने, 1 वर्षभर एक्सटेन्ससुद्धा केलं जाऊ शकतं. आणि असे अनुभव अगोदरसुद्धा प्रायव्हेट बिल्डरांचे आलेले आहेत. इतर चार्जेस बाबतीत तुम्हाला सांगितलं, इतर चार्जेस हे वेगळे लागणार आहेत. आता याच्यानंतर मित्रांनो जे काही लोकॅलिटी पाहिलं, नवी मुंबई कॉर्पोरेशनमध्ये आहे, प्लॉट नंबर 9B मध्ये हा प्रकल्प आहे. आता पुढे आपण इतर डिटेल काय आहेत नेमके ते पाहूया. सगळे मी बाकीचं मी वाचत बसणार नाही आहे, मेन मेन आपल्या म्हाडाशी रिलेटेड माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा मित्रांनो, इथे जे काही रॉयल पाम असेल, दोन घरं आहेत मित्रांनो 1 RKची. तर 1 RKचे दोन घरांचं जे काही आहे ते रॉयल पामच्या बिल्डिंग नेम इथे दिलेलं आहे, रॉयल पाम्स. 1 RKचा म्हाडाचे दोन फ्लॅट आहेत, 29.5 स्क्वेअर मीटरची. आणि याला parking number of booking book ते काही दिलेले नाही आहे, फक्त दोनच घरं या ठिकाणी आहेत जी इथे नाव म्हणजे बिल्डिंग नंबर दिलेला नाही मित्रांनो, मला वाटतं एकच इमारत असावी. बाकी त्याच्यामध्ये 4 BHK shop, 2 BHKची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता याचा आपण फ्लोअर प्लॅन पाहूया नेमका कसा आहे तो. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला काही त्यांनी गुगल काही लोकेशन दिलेले आहेत, जे काही फ्लोअर प्लॅन्स या ठिकाणी प्रॉपरली दिलेले आहेत ते सगळे आपण आता डिस्कस करूया नेमका कोणत्या कोणत्या इमारतीमध्ये कुठे घरे आहेत. इथे दोन प्रकारचे आपण पाहिलेलं आहे की एका ठिकाणी दोन घरे आहेत आणि दुसऱ्या स्कीम कोडमध्ये इतर घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण दुसरा जो काही प्रकल्प आहे त्याला जाऊया, कारण हे सगळे म्हाडाचे घरे आहेत मित्रांनो जे दिसत आहेत ते मी एक्सप्लेन करणार आहे. पण आपण आता दुसरा जो काही स्कीम कोड क्रमांक आहे त्याच्याकडे जाऊया आणि त्याच्यानंतर हे सगळे मॅपच्या सहाय्याने माहिती पाहूया. तिथे दुसरी स्कीम आहे मित्रांनो 419 स्कीम कोड क्रमांक DPVG तिथेच आहे. इथे फक्त 17 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याचा आपण डिटेल पाहूया, त्याच्यानंतर आपण पूर्ण जे काही महारेराची साईड आहे त्याच्यावर आपण परत जाणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता पाम बीच रोडला जे काही घरे आहेत ती 52.82 म्हणजे 37.17 आणि 49.99 म्हणजे 1 BHK आणि 2 BHKची घरे या ठिकाणी आहेत. 18,45,500 किंमत आहे 1 BHKची आणि 2 BHKची किंमत आहे मित्रांनो 24,82,100 रुपये. EMD भरायची 10,000 रुपये आणि 17 दुकानं, 17 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता इथे तोच दिला आहे मित्रांनो, जो काही नंबर आहे तो नंबर, एरिया नंबर तोच आहे, पण ही मग ही घरे वेगळी का टाकली? कारण त्याचा कार्पेट एरिया हा वेगळा आहे म्हणून. तर आपण डायरेक्ट आता महारेराच्या साईडला जाऊन तुम्हाला मी ते सगळे लोकेशन दाखवणार आहे प्रॉपरली, नेमका कोणत्या कोणत्या लोकेशनला म्हणजे कोणत्या इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. इथे पहा मित्रांनो, बिल्डिंग सी आणि ई असे दोन बिल्डिंग दिसतात. यामध्ये तुम्हाला काही म्हाडाची घरे सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली. इथे स्पेसिफाय केलेले त्यांनी, पण 44 मजल्याच्या ह्या इमारती आहेत, 44 फ्लोअरची ही टावर आहेत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आणि यामध्ये ही सगळी घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता आपण पाहूया मित्रांनो, मॅपच्या साहाय्याने सगळे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो नेमका म्हाडाची घरे कुठे आहेत आणि कशी आहेत. इथे सगळं डिटेलमध्ये दिलेले आहेत बाकीच्या गोष्टी, पण इथं जसं 1 RK Mhada highlight केलं, बाकीचे घरं हायलाईट केलेले नाहीत. परंतु इथे मी तुम्हाला जे काही आता आपण मॅप बघितलेला होता त्या मॅपच्या साहाय्याने दाखवतो नेमका ती घरे कुठे आहेत आणि कशी आहेत ते. पहिले हे मी डाउनलोड करून घेतो मित्रांनो मॅप आणि त्याच्यानंतर आपण पाहूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची घरे आहेत. इथे फक्त मी तुम्हाला म्हाडाचेच आता फ्लोअर प्लॅन दाखवणार आहे, कशा प्रकारचा म्हाडाचा प्लॅन आहे ते. इथे तुम्ही पाहू शकता म्हाडाचे जे काय दिले टिपिकल फ्लोअर प्लॅन पहा, ग्राउंड फ्लोअर EWS, इथे typical floor plan first to second म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि पहिला आणि दुसऱ्या मजल्यापर्यंत ही घरे उपलब्ध केली आहेत मित्रांनो. या ठिकाणी EWS साठी 49ची जे काही ते 2 BHK आहेत आणि 38 जे काही आहे तो कार्पेट एरिया आहे, ती 1 BHKची घरे आहेत, लक्षात घ्या. पहिल्या मजल्यावर सुद्धा सगळी 2 BHKची घरे आहेत, फक्त 29 पूर्णांक जे आहे ते फक्त 1 RKचं घर आहे, जे दोन घरे उपलब्ध केलेले आहेत आपण पाहिलेलं आहे. बाकीचे 2 BHKचे घरे या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत जे फक्त EWS साठी आहेत. आता इकडे तुम्ही आलात तर EWS दोन इमारती दिसतील तुम्हाला, इथे पाहू शकता हे जे काय दिसतंय इथे पहा मित्रांनो, EWS असं लिहिलेलं आहे. हे बघा हायलाईट केलेलं आहे, मी हायलाईट करून दाखवतो. हे बघा EWS इथे लिहिलेलं आहे आणि इकडे सुद्धा EWS, म्हणजे हे दोन फ्लोअर आहेत, पहिला ग्राउंड पहिला आणि दुसरा, अशा फ्लोअरती ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर याचा एंट्रन्स एक्झिट तुम्हाला मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. इथून एंट्रन्स आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी या ठिकाणाहून जर आलात, एक मिनिट, या ठिकाणी पहा पहिलं ग्राउंड फ्लोअर आपण समजून घेऊया. ग्राउंड फ्लोअर इथून आपल्याला डी विंगमध्ये आपण एंट्री करत आहोत. डी विंगची तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशी एंट्री केल्यानंतर इथे पॅसेज आहे. पॅसेजच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे फ्लॅट नंबर तुम्ही या ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही पाहू शकता फ्लॅट नंबर 2 इथे दिसतोय, फ्लॅट नंबर 1 इकडे आहे. इथून आपण एंट्री केल्यानंतर फ्लॅट नंबर 1, फ्लॅट नंबर 1 जो काही आहे तो 2 BHK flat, 1 BHK sorry 2 bed flat आहे. इथे बघा लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमच्या राईट साईडला बेडरूम 1 पहिला बेडरूम देण्यात आलेला आहे. कार्पेट एरिया तुम्ही पाहू शकता. इथे लिव्हिंग रूमच्या बाजूला किचन आहे, किचनच्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे आणि त्यानंतर मास्टर बेड देण्यात आलेला आहे. म्हणजे 2 BHK घरी हे मास्टर बेड आहेत मित्रांनो. इथे बाल्कनी देण्यात आलेली नाही, इथे डक्ट आहे. त्यानंतर आपण दुसरा नंबरचा फ्लॅट बघूया, फ्लॅट नंबर 2 किचन आहे. इथे पहिला एंट्री केल्यानंतर किचन आहे, त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर लिव्हिंग रूम, लेफ्ट साईडला बेडरूम 2, राईट साईडला बेडरूम 1 जे मास्टर बेड आहे. फ्लॅट नंबर 3 बघा या ठिकाणी कशा प्रकारे देण्यात आलेला आहे. इथे एंट्री केल्यानंतर living room, kitchen, toilet bathroom आणि बेडरूम 1 आणि बेडरूम 2 अशा प्रकारचे हे फ्लॅट्स आहेत. इथे काही पार्किंगसुद्धा, स्टील पार्किंगसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता 1 BHKचा फ्लॅट कसा आहे तर इकडे एंट्री केल्यानंतर जो काही 1 BHK flat आहे, एंट्री केल्यानंतर फ्लॅट नंबर 6 हा 1 BHK आहे. एंट्री केली, लिव्हिंग रूम, किचन आणि मास्टर बेड या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे मास्टर बेड म्हणजे कॉमन बेड आहे, सॉरी, तो इथे किचनच्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे बेडरूम देण्यात आलेला आहे. डी विंग आहे मित्रांनो. आता जे काही आपण माहिती पाहिली ती आपण ग्राउंड फ्लोअरची पाहिलेली आहे. आता आपण फर्स्ट टू टिपिकल फ्लोअर आहे, सेकंड, फर्स्ट टू सेकंडमध्ये काय काय माहिती दिलेली आहे. एंट्री केल्यानंतर मित्रांनो सेम आहे, फ्लॅट नंबर 1, 2, 3, 4 सारखाच आहे. इथे फक्त जे काही पार्किंग एरिया होता, पार्किंग एरियाच्या ठिकाणीच फक्त फ्लॅट देण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे जो पार्किंग एरिया होता तिथे फ्लॅट नंबर 7, फ्लॅट नंबर 7 दिलेला आहे, फ्लॅट नंबर 4 पण दिलेला आहे. फ्लॅट नंबर 4 इथून एंट्री केल्यानंतर लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमनंतर इकडे पहिला बेडरूम आहे आणि इथे किचन आहे. त्याच्यानंतर दुसरा बेडरूम आहे जो मास्टर बेड आहे. इथे सुद्धा पाहू शकता फ्लॅट नंबर 5मध्ये सुद्धा एंट्री केली, लिव्हिंग रूम, किचन, बेडरूम, म्हणजे हा 1 BHK flat आहे मित्रांनो. आणि इथे सुद्धा 5 आणि 6 नंबरचे फ्लॅट हे 1 BHKचे आहेत. बाकी सगळे फ्लॅट हे 2 BHKचे आहेत. म्हणजे टोटल 6 फ्लॅट एका फ्लोअरवरती उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे हे सगळं स्ट्रक्चर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तुम्ही महारेरा साईटवर जाऊन व्हिजिट करून कन्फर्म करू शकता. ही सगळी 2 BHK घरे आहेत, फक्त बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली नाही, याची नोंद घ्या. आता आपण गुगल मॅपच्या सहाय्याने पाहूया मित्रांनो नेमका तो प्रकल्प कुठे आहे तो. आता तुम्हाला सेक्टर 20चा जर प्रकल्प पाहायचा असेल तर जे काही पाम बीच रोड आहे, हा पाम बीच रोड दिसतो इकडे आलेला. आणि इथे तुम्ही पाहू शकता जो काही सानपाडा कारशेड आहे तो कारशेड दिसत आहे. इथे जे केसर सॉलिटेअर जे दिसतंय, एस फॅशन लीड्स दिसतंय, त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता थोडं झूम केलं तर इथे हा जो काही आहे तो आहे मित्रांनो हा प्रकल्प ज्याचं नाव आहे आपल्याला जे mhada चा प्रकल्प आहे, mhada चा प्रकल्प आहे त्या ठिकाणी आपल्याला जे काही घरे उपलब्ध आहे DPVGमध्ये सेक्टर 20मध्ये तो या ठिकाणी प्रकल्प देण्यात आलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे मित्रांनो की या ठिकाणची जे काही लोकॅलिटी आहे, लोकॅलिटीबद्दल काहीच बोलायचं काम नाही, फक्त एवढंच की पोझिशन खूप लेट आहे. आपण जसं पाहिलं की पोझिशनला खूप वेळ लागणार आहे, पण आजूबाजूची लोकॅलिटी तुम्ही पाहू शकता अगदी पाम बीच रोड लागून आहे. पाम बीचला घर घेणं आयऱ्या गेऱ्याची म्हणजे हे नाही आहे, ऐपत नाही आहे, पण इथे ती घरे उपलब्ध करून देण्यात आल्यामुळे याला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळेल. फक्त इथे आता जे काय ते अंडर कन्स्ट्रक्शन घर आहेत मित्रांनो, त्याला बराच काळ लागू शकतो. पुढचा विचार करून तुम्हाला अर्जंटली घर असेल तर तुम्ही प्रयत्न करू नका, तुम्हाला खूप वेळ असेल थांबू शकता तुम्ही 4-5 3-4 वर्ष. माझ्या तर वर्ष तुम्ही जे काही डेट ऑफ पोझिशन दिली त्याच्यापेक्षा एक वर्ष जास्त पकडा, ते नंतर एक्सटेन्शन होतच, असे अनुभव आलेले आहेत. तर या ठिकाणी हा प्रकल्प आहे जो तुम्हाला म्हणजे जो म्हाडाचा प्रकल्प आहे किंवा म्हाडाची घरे उपलब्ध केलेले आहेत. इकडे बाजूला दिसते मित्रांनो एक इमारत, कदाचित त्या इमारतीमध्ये ही म्हाडाची घरे असावीत. पार्किंगचा वेगळा स्लॉट देण्यात आलेला आहे आणि बाकीचे दोन विंग या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारची ही लोकेशन आहे मित्रांनो, जो पाम बीच रोडला लागून अगदी प्राईम लोकेशनला आहे. लोकेशनबद्दल काहीही बोलायची गरज नाही आहे. म्हणजे तिथे कनेक्टिव्हिटी आहे का, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगलं आहे का किंवा भाड्यासाठी चांगलं आहे का, त्या गोष्टी नाही पाहिल्या तरी चालतील. कारण इन्व्हेस्टमेंट पर्पज तुम्हाला भाड्याच्या हिशोबाने घ्यायचं असेल किंवा कुठल्याही पद्धतीने घ्यायचं असेल तर ते वेल अँड गुडच आहे कम्पेअर टू अदर प्रोजेक्ट. म्हणून तुम्ही नक्कीच इथे फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू शकता. फक्त तुमचं 3-4 वर्षाचं नियोजन करूनच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरा, नाही तर तुमचं काय होईल, तुम्ही Homeloan केलं, हप्ते करतायत आणि पोझिशन मिळत नाही, मग तुम्ही परेशान व्हाल. असे अनुभव मागच्या लॉटरीसुद्धा आलेले आहेत. म्हणून फक्त एक अवेअरनेससाठी मी ही गोष्ट सांगतो मित्रांनो. परंतु ज्यांना असं वाटतं की मी हे सगळे ॲडजस्टमेंट करू शकतो ते लोक या ठिकाणी नक्कीच फॉर्म भरू शकतात. आता मित्रांनो, आपण या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू पाहूया. मार्केट रेट काय दिले आलेले आहे. The Royal Palms on price on request इथे मार्केट व्हॅल्यू देण्यात आलेली नाही, प्रायव्हेट बिल्डरनी त्यांची किंमत टाकलेली नाही. पण अंदाजित जे काही तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे स्क्वेअर फीटप्रमाणे किंवा इतर चार्जेसप्रमाणे जर तुम्ही पाहिले तर या ठिकाणच्या किमती ह्या 1.5 ते 2 करोडच्या आसपास जाऊ शकतात. ज्या नॉर्मल आहेत 2 BHKच्या किमती, जे आपण 2 BHKचा प्रकल्प पाहिलेला आहे त्याच्या किमती ह्या जाऊ शकतात. आणि म्हणून कुठेतरी इथे तुम्ही 1.5-1.5 कोटीची घरं ज्या ठिकाणी आहेत किंवा 1-1 करोड 1 करोड प्लस असणार आहे, कारण 1 BHK त्या ठिकाणी तुम्हाला साधारणतः 80-90 लाखापर्यंत मिळतो, जो नॉर्मल आहे, कॉमन आहे, जो जुना आहे. पण ही सगळी घरे नवीन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आम्ही दुसऱ्या साईटवर पण चेक करण्याचा प्रयत्न केला, पण तिथे सुद्धा प्राईज ऑन रिक्वेस्ट असंच दाखवत आहे, म्हणजे त्यांनी अजून प्राइजेस या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू डिक्लेअर केलेल्या नाही आहेत. म्हणून मित्रांनो, नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करा घर घेण्याचा. चांगली संधी आहे तुम्हाला या नवी मुंबईसारख्या ठिकाणी घर घेण्याची, कारण सिडकोच्या किमतीसुद्धा आपण पाहिलेली की 322चा कार्पेट एरिया जवळजवळ 74 लाखाला विकला जातोय आणि म्हणून इथे मात्र नक्कीच चांगला रिस्पॉन्स मिळू शकतं. फक्त डेट ऑफ पोझिशन तुम्ही एक वर्ष पुढे पकडा, 2028 दिलं तर 29 पकडून चला आणि त्या दृष्टीने तुम्ही तुमचा निर्णय घ्या. बाकी भाडं म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा तुम्हाला वेल चांगले भेटतील, कारण तिथे नॉर्मल 1 BHKचं भाडं, जे सिडकोची घरं आहेत, जुनी घरं आहेत 1 RKची, 1 RKचं भाडंसुद्धा 15 ते 20च्या दरम्यान त्या ठिकाणी झालं, 15 15 ते 20 20 दरम्यान त्या ठिकाणी भाडं आहे, जे जुईनगर नेरूळसारख्या ठिकाणी आहे. म्हणून त्याहीपेक्षा हा प्राईम लोकेशन आहे, चांगलं लोकेशन आहे आणि तिथे मात्र नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे भाडं येऊ शकतं. इन्व्हेस्टमेंट पर्पजसुद्धा ही खूप चांगली घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. फक्त मी जसं सांगितलं की जे काही कॉस्टिंग आहे, कॉस्टिंगमध्ये मात्र बऱ्याच वाढ होऊ शकते, 15-15 लाखांनी वाढ होऊ शकते. ते सगळं बिल्डरांच्या कॉस्टिंगवरती डिपेंड आहे, बिल्डरांच्या फॅसिलिटीजवरती डिपेंड असणार आहे.
तर एकंदरीत तुम्हाला या प्रकल्पाचे डिटेल समजले असतील, ती अपडेट मिळालेली असतील. आता या प्रकल्पाचं वैशिष्ट्य आपण सांगितलेलं आहे, अगदी चांगल्या मोक्याच्या ठिकाणी आहे, वाशीजवळ आहे, ती सानपाडाजवळ आहे, नेरूळजवळ आहे, तुम्हाला जुईनगर स्टेशनजवळ आहे, सगळेच जवळजवळ सगळेच हे आजूबाजूचे लोकॅलिटी ही खूप फार जवळ आहे आणि उत्तम लोकॅलिटीमध्ये ही घरे आहेत. आता घरांची संख्या कमी आहे मित्रांनो आणि अर्ज जास्त येऊ शकतात, कॉम्पिटिशन खूप भरपूर असू शकतं. तुम्हाला जर शुअर शुअर घर पाहिजे असेल, तुमचं बजेट 50 लाखाच्या आसपास असेल तर तुम्हाला ठाण्यासारख्या ठिकाणी खूप चांगले लोकेशन आहेत, तिथे घर लागण्याचे चान्सेस सुद्धा जास्त आहेत. पण तुम्हाला एक इन्व्हेस्टमेंट म्हणून घ्यायचं आहे, तुम्हाला लागला नाही तरी चालेल, असं जर असेल तर नक्कीच तुम्ही इकडे प्रयत्न करू शकता. पण तुम्हाला कन्फर्म घर हवं असेल तर नक्कीच तुम्ही सानपाड्याला ठाण्याला प्रयत्न करा.
कल्याण आहे, लोढाचे प्रकल्प आहेत किंवा जे काही रुनवालचे प्रकल्प आहेत तिकडे सुद्धा कमी बजेटमध्ये काही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली, जिकडे घर लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. या प्रकल्पाची डिटेल जरी पाहिले असले तर पुढील आपण भागात इतर जे काही प्रकल्प आहेत तेथील संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.